शिवाजी महाराजांच्या काळात सामान्य जनतेला संदेश पाठवण्यासाठी अथवा शत्रूच्या छावणीतील माहिती घेण्यासाठी अनेक प्रकारचे सोंग घेतले जात असे. त्यात पोवाडा असलेले त्यात पोवाडा, भवानी मातेचा गोंधळी किंवा नंदीबैलसारख्या रूढी त्या काळात जपल्या जात असत. कालांतराने पोवाडा हा फक्त मनोरंजनाचा भाग झाला आहे, तर भवानीची गोंधळी फक्त ग- लग्नामध्ये गोंधळ घालण्यापुरते मर्यादित राहिले आहेत. तर गावोगावी घरी घरी जाणारा लोकांचे भविष्य आपली मान डोलावून सांगणारा नंदी महाराज लुप्त होत चालला आहे. अशी परंपरा जपून ठेवणे सरकारचे काम आहे, तसेच त्याबरोबर आपल्या सर्वसामान्य माणसाचे पण कर्तव्य आहे. अशा लोकांना आपल्या परीने मदत करावी, ही परंपरा जपून ठेवावी, हीच मागणी नंदीधारकाची आहे. त्यांनी आपले दुःख kumuda टीव्हीशी वाटून घेताना.
सांगा, ही आता परंपरा.
ह्यो नंदी आहे परंपरा शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेला, कळलं का? म्हातारा नंदी आहे. आम्ही गावगाव फिरतोय, कळतंय का? आता हे लोक पहिल्यासारखे राहिले नाही. कोणी दान धर्म देतं, कोण देत नाही. मांडीवर चारी पायी देऊन नंदी उभा राहतोय, मुंडका हलवून नंदी सांगतोय, मान हलवतोय, प्रश्नाचे उत्तर देतोय. नंदी सगळं सांगतो, सगळं वळखतो. जाणकारी नंदी, म्हातारा नंदी झालाय.
किती वर्षाचा नंदी आहे?
हो नंदी आता अठरा वर्षाचा आहे. बाळ बच्चांना आशीर्वाद देतो, मुलांना आशीर्वाद देतो नंदी. कोण चपाती चारितोय, कोण तांदूळ चारितोय, कोण डाळ गुळ चारतोय.
त्याला विचारा बघू.
का रे नंदी, ह्या बंगल्यात आलाय, त्यांना काय इडा पिडा दावायला आलाय का नंदी? भा
इडा पिडा कमी तोटा दावायला आलाय,
का सगळ्या लोकांना
त्यांना आशीर्वाद द्यायला आला,
जी
तांदूळ आणि चपाती खायला आलाय, दुवा द्यायला आलाय दुवा.
मग कुणा दिले का तुला तांदूळ चपाती दिले का नंदी राजा?
नाही पाठवलंय,
भा
नाही म्हणतोय, नाही
तुला देणार, सगळे लोक देणार का नंदी?
नाही देणार, देणार.
भैश या.
नंदी राजा आहे, देणार लोक, देणार देणार.
तुम्ही मूळचे कुठले?
आमचं गाव बारामती आहे.
बारामती.
हो,
हे पिढ्यानपिढ्या तुमचा हा व-
व्यवसाय आलेला आहे. फुर काळापासून व्यवसाय आमचा, आजो पंजोबा पंजोबापासून
हां.
वाढला
हा नंदी आहे महादेवाचा.
आणि चालवावं लागतंय वर्षातनं दोन महिने.
वर्षाला नंदी येतोय.
आता उदरनिर्वाह कसा चालतो तुमचा?
हे काय कुणी तांदूळ चपाती देतोय, कुणी पैसे देतोय दहा रुपये वीस रुपये, कुणी प्रेमानं शंभर रुपये देतोय नंदीच्या चाऱ्यासाठी.
तुम्ही महाराष्ट्रातनं आलाय, महाराष्ट्र सरकारकडनं काय अनुदान मिळतं का?
हो, मिळतं ना, देतात ना लोक.
सरकार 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 सरकारकडनं काय मिळतं?
इकडं वळवीला गेलतो दर्शनाला,
तसं म्हणलं, सरकारकडनं काय अनुदान मिळतं का?
तिकडनं काही नाही.
नाही मिळत. मग ही तुम्ही परंपरा जर चालू ठेवला आहे तर एक आपली
हो,
हे
संस्कृती आहे,
हे बुडवायचं नाही आम्हाला,
बुडवायचं नाही आम्हाला.
मग त्यासाठी सरकारनं तुम्हाला अनुदान देणं गरजेचं आहे का?
आहे ना,
मग त्यासाठी काय अर्ज वगैरे केला आहे तुम्ही?
अर्ज करतो पण दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष करतात.
काय सांगू इच्छिता सरकारला?
आता काही त्यांनी मदत करावं, काही द्यावं त्यांनी आम्हाला, हं, तेवढीच इच्छा आहे. आणि ही नंदी ही परंपरा आपली टिकली पाहिजे. मोर्चा पिढीतल्या लोकांना कळालं पाहिजे की आपला नंदी बैल आहे बाबा, वर्षाला दिसतोय, याला दान धर्म वाटावं.
त्याला अनेकदा विचारा, त्याला अनेकदा विचारा, अनेकदा विचारा, नंदीला विचारा, प्रश्न करा.
नंदी तू तांदूळ खातोय, चपाती खातोय, वैरण खातोय का? होय म्हणतो, होय म्हणतो.
तांदूळ खातोय, चपाती खातोय, वैरण खातोय म्हणतो.
Kumuda T V bureau news, Belgaum.